गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे आणि दरवाजाला इथे तोरण पण लावलेलं आहे मी, हे बघा माळा वगैरे लावलेला आहे आणि मी पण तयार झाली, आवरलेलं आहे माझं. चला आता बाप्पांना आणायचं आहे, तर मी आता बाप्पांना आणायला चालले, राहुल आणि मी, आम्ही दोघे पण. आणि आमचे बाप्पा कसे आहे तुम्हाला सर्वांना बघायची उत्सुकता लागली असेल, मला माहिती आहे. तर नक्कीच थोडा वेळ थांबा, लवकरच आमचे बाप्पा तुम्हाला दिसतील. तर चला आता गुरुजींना पण आम्ही बोलवलं आहे. 4चा टाईम दिला होता आम्ही, कारण आम्हाला बरीच तयारी करायची होती ना, त्यामुळे, आणि मी एकटीच होते सर्व काही करायला, म्हणून मग आता निघतोय आम्ही. चला.
आता टू व्हीलर चालली, पुढच्या वर्षी फोर व्हीलर मध्ये घेऊन या.
हो. <laughs>
गणपती आज चतुर्थी का?
गणेश चतुर्थी ना आज.
गणेश चतुर्थी ना आज. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही कुठं चालल्या?
आम्ही आलो, गावातून आलो आम्ही.
आले का? ठीक आहे ठीक आहे, ये थोड्या वेळाने मग.
येऊ येऊ.
<laughs> आमचे बाप्पा बघायला.
आता आमचे बाप्पा बसवायचे नाहीये, नैवेद्य वगैरे थोडंफार पूजा वगैरे.
ठीक आहे ठीक आहे, येऊ का मग मी?
हा चालेल, येऊ का?
हां हां चल. हां, आज तुम्हाला व्हिडिओमध्ये पूजा आणि ऋतू पण बघायला मिळाल्या. आता आम्ही चाललोय वीटभट्टीवर. तर या ठिकाणी गणपती बाप्पांचा कारखाना आहे, म्हणजे तिथे बाप्पांच्या मूर्ती बनवल्या जातात आणि जेथे आपापले बाप्पा घेऊन जात आहे. आम्ही पण आता आमच्या बाप्पांना घ्यायला आलो आहे. तर हे काही आपले बाप्पा नाही आहे, तर खूप सुंदर आहे ना लालबागचे राजा, तर मी बघत होते आणि आमचे बाप्पा तुम्हाला लवकरच दाखवू. इथं आल्यानंतर मग आमचे बाप्पा बसलेलेच होते, तर आम्ही ना स्वतः त्यांना कुंदन लावतोय. तर त्यांचा टोप आहे ना तो सजवायचा होता. राहुलने आणि मी येता येताच आम्ही घरून कुंदन घेऊन आलो. तिथे पण लावून देतात, सजावट करून देतात बाप्पांची, पण आम्हाला आमच्याच हाताने बाप्पांना शृंगार करायला आवडतो, म्हणून मग म्हटलं चला जास्त नाही पण थोडेफार कुंदन आम्ही बाप्पांच्या वरच्या टोपला लावले आणि खूप छान दिसत आहे आपले बाप्पा. तर लवकरच दाखवू आम्ही तुम्हाला. दरवर्षी आम्ही बाप्पांच्या मूर्तीला आहे ना थोडेफार कुंदन लावून सजावट करतो आणि माझ्यासोबत पूजा पण असते, पण ह्या वर्षी ती तिच्या घरी आहे, त्यामुळे मी एकटीच आली. राहुल मला हेल्प करत होता, तर आम्ही कुंदन व्यवस्थित छान असे मस्त टोपला लावले. तिथे कारागीर पण असतात जे की आपल्याला सर्व काही डायमंड वगैरे लावून देतात, पण मला आहे ना माझ्या स्वतःच्या हातानेच बाप्पांना असे कुंदन वगैरे लावायला फार आवडतं, म्हणून मग मी स्वतःच करते. तर तुम्हाला संपूर्ण आमचे बाप्पा कसे आहे ते पुढे घरी गेल्यानंतर दाखवेल मी. तर चला आता सर्व काही आवरलेलं होतं, तर आता आपल्या बाप्पांना घरी घेऊन जायचं आहे. तर ते भाऊ आम्हाला देत होते पॅकिंग करून व्यवस्थित, कारण बाहेर ना पाऊस चालू होता, थोडेसे पावसाचे थेंब पडत होते म्हणून वरतून त्यांनी प्लास्टिकची पिशवी घातली. आणि अशा प्रकारे मी ना बाप्पांना घेऊन बसली आहे. पहिल्यांदा मी बाप्पांना घरी घेऊन जाते, नाहीतर राहुल आणि राहुलचे पप्पाच घेऊन येतात. तर चला आता आपल्या बाप्पांना घरी घेऊन जाऊ. मी काही पायामध्ये चप्पल घालून गेली नाही, कारण आपण बाप्पांना आणणार तर पायामध्ये चप्पल न घालताच आणायचं असतं. आणल्यानंतर मग राहुलकडे दिले बाप्पा, कारण बाप्पांचं ऑक्शन करायचं होतं. बरेच जण बाप्पा तिथूनच ऑक्शन करून घेऊन येतात, पण आपण घरी आल्यानंतर मग ऑक्शन केलं. सर्वात आधी बाप्पांच्या चरणाची पूजा करायची असते. चरणावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करून घेतली. राहुलचा फ्रेंड आहे कायम आमच्या घरामध्ये तुम्ही बघतात त्याला, तर तो रील शूट करत होता. त्यानंतर बाप्पा राहुलच्या हातात होते ना, तर त्यालाही गंध लावला आणि त्यानंतर मग बाप्पांचं ऑक्शन केलं. अशा प्रकारे बाप्पांना आता आपण घरामध्ये घेऊ. बरेच जण भाकरीचा तुकडा आणि पाणी उतरवतात बाप्पांवरून, पण माझ्या काही ते लक्षात राहिलं नाही.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मोरया, पती बाप्पा मोरया, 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 मोरया.
बसते ना व्यवस्थित. ते नंतर टाकू वाटलं तर शस्त्र.
नाही, राहू दे ना. राहू द्या.
बाप्पांना घरी आणलं आणि सुरुवातीला आता बाप्पांचा अभिषेक केला जाईल. गुरुजींना पण कॉल केला होता, पण गुरुजी ना मोठ्या बहिणीच्या इथे पूजा करत होते. अर्धा तास लागणार होता त्यांना, तर म्हटलं चला त्या वेळेमध्ये आपण सर्व काही तयारी करून घेऊ. समईमध्ये वाती टाकून तेल ओतून ठेवते, लावून देते आणि बाकीचं जे काही साहित्य आणलेलं होतं मी ते सर्व काही खाली काढून घेतलं ताटांमध्ये. तर फ्रूट, पानं, फुलं, सर्व हळदी कुंकू अक्षता जे काही लागतं ते पंचामृत सर्व काही वस्तू आपण ध्यानाध्यानाने घेतल्या ना तर मग सारखं सारखं उठायला लागत नाही. आणि ह्या सर्व काही गोष्टींची इतकी सवय झाली ना की सर्व काही आपल्याला माहीत असतं काय लागणार काय नाही लागणार. गुरुजींनी काय आम्हाला यादी वगैरे दिलेली नव्हती, पण मी सर्व काही व्यवस्थित काढून घेतलं. सुरुवातीला आता इथे मी समई लावून घेते, कारण कोणतीही पूजा आपण दिव्याच्या अग्नीच्या साक्षीनेच करतो. तर दोन्ही साईडला गणपती बाप्पांच्या समई ठेवल्या मी आणि त्यानंतर मग बाप्पांच्या समोर आहे ना थोडीफार म्हटलं रांगोळी पण काढावी, कारण सुरुवातीची पूजा सर्व काही खालीच केली जाते, नंतर बाप्पांना वरती स्थापन करायचं असतं. बाप्पांच्या समोर आहे ना थोडीशी फुलांची सजावट केली, रांगोळी काढली असती पण ती ना फरशीला लगेच लागून जाते. कलरची रांगोळी फरशीला लागल्यानंतर ते डाग लवकर निघत नाही. तर इथे वरती पण मी दोन पाट ठेवलेले, तर एक छोटासा पाट ठेवला, त्यावरती कलश स्थापन करायचा आहे. तर त्यावरती ना अजून एक डिशमध्ये तांदूळ ठेवलेले आहे आणि दुसऱ्या पाटावरती गणपती बाप्पांची स्थापना करायची. तर तिथे ना तांदळाने स्वस्तिक काढायचं. तर बरेच जण आहे ना स्वस्तिक वेगवेगळ्या पद्धतीने काढतात, तर मी अशाच प्रकारे काढते. आणि काही जण आहे ना स्वस्तिकवरती सुपारी पण ठेवतात छोटीशी, कारण गणपती बाप्पांच्या स्थापन करण्याच्या आधी ना छोटी सुपारी ठेवतात आणि नंतर बाप्पांची मूर्ती त्यावरती ठेवली जाते. बरेच जण असं पण करतात, पण मी काही सुपारी ठेवली नाही, स्वस्तिकची पूजा करून घेतली फक्त.
सर्व काही तयारी झाली आहे, फक्त आता गुरुजींची वाट बघतोय आम्ही. 5 ते 10 मिनिटांमध्ये ते पण येतील आणि खाली आधी गणपती बाप्पांचा अभिषेक होईल, त्यानंतर मग वरती गणपती बाप्पांची स्थापना होईल. आणि इकडे पण बाप्पा आहे, तर त्यांची पण पूजा करून घ्यायची आहे.
गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये पण इथे मी स्वस्तिक ठेवलेलं आहे, मोत्यांनी बनवलेलं. तर हे मला एका ताईंनी दिलं होतं पूजेच्या लग्नाच्या वेळेस. आणि इथे गणपती बाप्पांना पण दिवा वगैरे लावून घेतला. तर त्याही बाप्पांची आता पूजा करून घ्यायची. तर गुरुजी आलेच होते सुरुवातीला, तर आता छोट्या पितळी गणपती बाप्पांचा अभिषेक केला जाईल.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. प्रारंभी विनंती करू गणपती विद्या दया सागरा. पूजतो या सुरासुरेश्वर विघ्न हर तस्मै गणाधिपतये नमो नमः. नमस्कार करायचा आहे.
चला तर आता गुरुजी पण आले, ते जसं सांगत होते तसं आम्ही करत होतो. पूजेला सुरुवात झालेली होती. गणपती बाप्पांचा अभिषेक करून मग गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा होईल, अशा प्रकारे पूजा होते आमची.
विष्णवे नमः, विष्णवे नमो नमः. पूजनं च समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. हस्तप्रक्षल्यं वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः. अलंकारयुक्ताक्षतं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न त्राक्षो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका.
कुक्षदुसागरा सर्व सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद आत्वर्णा अंगेच सर्वसहित कलशतु समादृता अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी करू तदा आयान्तु मदेव पूजार्थं दुर्तक्षयकारका गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलस्मिनं सन्निधिं. नमो नमः. पूजनं चं समर्पयामि. प्रतिष्ठा पूजनं. हो हो.
हां हां, सेंटरला ठेवा ना, सेंटरला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
चला, आपले ह्या वर्षीचे बाप्पा स्थापन झालेले, त्यांची पूजा झाली आणि आपले आधीचे बाप्पा आहे ना त्यांचीही आता पूजा करून घेते. तर गणपती बाप्पांच्या मागे हा केवडा लावतात ना, तर त्याचा मान असतो. तर दोन्ही बाप्पांच्या मागे मी केवडा लावला आणि आता बाप्पांना हार घालून घेते. तर मोठे बाप्पा आहे ना, म्हणजे आधीचे बाप्पा जरा मोठे आहे ना त्यामुळे म्हणते, तर त्या बाप्पांना पण हार घालून घेते, त्यांचीही पूजा करून घ्यायची आहे. आता बाप्पा दोन्ही पण एकच आहे, बाप्पांची फक्त रूपं अनेक असतात. तर आता आधीच्या बाप्पांची पण इथे मी पूजा करून घेते. त्यांच्यासमोर पण मोदकाचा प्रसाद ठेवलेला आहे आणि आता इकडे पण बाप्पांना प्रसाद ठेवते. त्यांना पत्रे आणलेली होती ती वाहिली आणि फ्रूट वगैरे फळं सर्व काही आणलेलं होतं. तर गुरुजी सांगत होते हे ठेवा ते ठेवा, तसं तसं मग मी ठेवत होते सर्व काही. आणि इथे दोन पानं ठेवलेली विड्याची, तर त्यावरती ना सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना करायची असते. तर मी ही अष्टविनायक गणपती बाप्पांची सुपारी चांदीची ठेवलेली आहे. तर मी गेली होती ना मयुरेश्वरला, तर तिकडूनच आणलेली होती मी पूजाच्या लग्नाच्या वेळेस. तर मग मी तिथे पूजेला ठेवली ती आणि आता बाप्पांना धूप वगैरे लावून घेतला. तर आता इथे आपले बाप्पा आहे ना स्थापन झालेले आणि खूप छान असे क्यूट दिसत आहे ना. तर चला आता आरती करून घेऊ.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
खरं तर आरती करताना लक्षात आलं नाही, पण आरतीच्या वेळेस आहे ना दोन्ही ठिकाणी उभं राहायला पाहिजे होतं, म्हणजे ह्या बाप्पांची पण आरती झाली असते. तसं तर हे बाप्पा आणि ते बाप्पा एकच आहे, पण मनात कुठेतरी असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं की ह्या बाप्पांची पण आरती करायला पाहिजे होती. तर ठीक आहे, आज नाही पण उद्यापासून आम्ही दोन्ही पण बाप्पांची आरती घेऊ, दोन ठिकाणी उभं राहून. आता संपूर्ण घरामध्ये इथे मी धूप कापूरचा धूप फिरवला आहे आणि छान वाटतं असं आरती केल्यानंतर अजूनच प्रसन्न वाटायला लागलं. तर चला आता बाप्पांना मोदकाचा प्रसाद पण देऊ आणि पेढे पण आणलेले होते. तर मिस्टरांनीच बाप्पांना प्रसाद दिला. तर अशा प्रकारे आजची आमची गणेश स्थापना झालेली आहे, गणेश पूजा. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
ज्यावेळी आम्ही बाप्पांना बघायला गेलो ना, तर माझ्या आधी ना राहुलने हे बाप्पा बघितले होते. तर त्याला आहे ना असं वाटलं की जणू एखादं लहान बाळच बसलेलं आहे आणि ते आपल्याकडे बघतंय केविलवाने की मला घरी घेऊन जा. तर राहुलला खरंच खूप आवडले बाप्पा. राहुल सारखा म्हणत असतो की खूप छान आहे बाप्पा मम्मी, मला खूप आवडले बाप्पा. त्याच्या आहे ना पूर्ण असे मनात भरले होते आणि दरवर्षी बाप्पा त्याच्या चॉईसचेच असतात. तो जे पण बाप्पा म्हणतो ना हे घ्यायचे तर आम्ही तेच घेतो. लहानपणापासून त्याच्या मतानेच बाप्पांना घरी आणलं जातं.
आता वाजले 7:15. बाहेर हनुमान चालीसा पण चालू झालेली आहे आणि आमची गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे, बाप्पांचा अभिषेक झालेला आहे आणि दोन्ही बाप्पा खूप छान दिसत आहे. तर आता तुम्ही म्हणाल की दोन्ही पण बाप्पा शेजारी ठेवायला पाहिजे होतं, पण मग मंदिर रिकामं राहिलं असतं, त्यामुळे मग बाप्पांचं मंदिर काही रिकामं नाही केलं आणि दोन्ही बाप्पा तिथे बसले नसते मंदिरामध्ये. म्हणून आम्ही या वर्षीची गणपती बाप्पांची मूर्ती छोटी घेतली थोडीशी, म्हणजे जेणेकरून पुढच्या वर्षी दोन्ही पण बाप्पा आपले मंदिरामध्ये बसतील आणि दोन्हींची पण पूजा छान होईल. तर आता नवीन बाप्पा जे आपले घरातले आता आलेले, तर तुम्हाला सर्वांना आवडलेच असेल ना आपले बाप्पा. खूप क्यूट आणि खूप छान दिसत आहे. हे पण बाप्पा आपले खूप छान दिसत आहे, पण जणू हे लहान बाळासारखे असे बसलेले गुटगुटीत <laughs> असं वाटतंय मला. <laughs> आणि खरंच खूप छान वाटलं. पूर्ण घरामध्ये धूप दूर दूर झालेला आहे धुपाचा आणि लक्ष्मी येण्याची वेळ असते ही. बाहेर पण बाप्पांचं सर्व काही आवरलेलं आहे मंडळाच्या गणपती बाप्पांचं, तिथे पण आरती झाली. आणि चला आता नैवेद्य बनवायचा आहे, कारण आहे ना सकाळपासून हीच धावपळ चालू होती आमची. तर मी आता स्वयंपाक बनवते, नैवेद्य करते आणि नंतर पुन्हा मग नैवेद्य बाप्पांना देईल, अर्पण करेल. आता पेढे, मोदक, फळं, फ्रूट सर्व काही ठेवलेले आहे बाप्पांना.
घरातली सर्व काही पूजा विधी आवरल्यानंतर बाहेर पण इथे ना गणपती बाप्पा बसवले होते राहुलच्या फ्रेंडने आणि त्यांनी सर्वांनी मिळून. तर हे मंडळातले बाप्पा खूप छान आहे ना, खूप भव्य अशी मोठी मूर्ती आणलेली बाप्पांची मुलांनी. तर त्यांचं दर्शन घेतलं आणि पुन्हा घरी आले. तर दाजी आलेले होते, मोठी बहीण आलेली होती आमच्या बाप्पांचं दर्शन घ्यायला.
त्यांना पण आमचे बाप्पा खूप आवडले. आणि मोठ्या बहिणीच्या घरी पण बाप्पांची स्थापना झालेली आहे, तर तिच्या घरी पण गौरी गणपती असतात, तर 3 दिवस कार्यक्रम असतो छान. तर बरेच व्हिडिओ मी त्यांचे पण शेअर केलेले आहे, तुम्हाला जुने व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर मग ते पण बोलले की तुम्ही पण आमच्या बाप्पांच्या दर्शनाला या, आरतीला या. तर मग आम्ही पण त्यांच्या घरी गेलो.
काय पेढा?
पेढा आमचे पेढे बाप्पांचे, तुम्ही नाही आले, पेढे पेढे मोदक पण होते.
पाहिजे बरं का मोदक. बाईक तिथं गेलो होतो ना.
मी बोलले होते अनिला सर्वांना. काय करते साक्षी?
झाले.
झाला स्वयंपाक? बापरे, माझा करायचा आहे अजून.
अथर्व गणपती कोण का? अथर्व गणपती कुठं आहे?
हिला दे गं, धर.
कुठे निघाला का व्हिडिओ?
हां, छान भाग केलाय, मस्त मस्त केलंय.
कसं वाटतं तमाशा?
वर कापूस लावला ना? हा हा, हा का?
कापूसमध्ये लाईट पण लावली होती, पण विषय झाला त्याचा, त्याच्यात लाईटीमुळे शॉक बसतोय पूर्ण मंडपाला, त्याच्यामुळे लावत नाही आम्ही तो.
काय झालं? हा, शॉक कसं काय बसायला पाहिजे?
अगं ते रॉड होते ना लोखंडाचे,
पण लावले होते ना रे,
हा, छान आहे छान आहे तुमचे बाप्पा,
लावता येते ना, पण
येते ना लावता.
मस्त आहे.
मग दाखवून लावून नसते.
अगं ते
कानले मोठे मोठे आहे ना, छान आहे.
कान मोठे ना.
हा,
ओ बापरे.
घ्या आरती, चला टोपी द्या, ओ टोपी द्या आरतीला.
करते मम्मी, तुम्ही दोघं.
तुम्ही दोघ करा मम्मी.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके मान कंठी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती श्रीरामाची मूर्ती, दर्शन मात्रे मान मान कामना पूर्ती. मोरया मंगलमूर्ती मोरया.
बहिणीच्या घरी पण छानपैकी मस्त डेकोरेशन केलेलं होतं. मागे पोस्टर लावलेलं होतं धबधब्याचं. प्रसाद घेतला आणि मग घरी आली.
मी करते स्वयंपाक. इथे कढईमध्ये शेंगदाण्याचं हे झिरकं बनवलं मी आणि इकडे बनवते मोदक. छान झाले, मस्त क्रिस्पी, एकदम असे कडक झाले. पातळ पारी लाटलेली होती मी. आणि 11च मोदक बनवले मी. खूप जास्त गोड गोड झाले पेढे मोदक, त्यामुळे तळणीचे मोदक मी 11च बनवते आणि मोठे मोठे बनवते. खूप छान मस्त लागतात. मला तर हेच मोदक आवडतात, पेढ्याचे किंवा मग उकडीचे मोदकापेक्षा मला तळणीचे मोदक आवडतात. आणि चपात्या बनवते आता आणि 21 भाज्या आणलेल्या आहे मी, त्या पण बनवायच्या आहे. तर स्वयंपाक बनवते. साडी वगैरे चेंज केली कारण खूप गरम होतंय, माहीत नाही का बरं गरम होतंय. सकाळपासून आज आहे ना धावपळच चालू आहे आमची. रेसिपी काही शेअर केली नाही तुम्हाला शेंगदाण्याच्या झिरक्याची, नक्की दाखवेल एक दिवस. चला भात वगैरे झालेला आहे, स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर बाप्पांना नैवेद्य अर्पण करते.
गणपती बाप्पांना आहे ना 21 भाज्यांचा नैवेद्य द्यायचा असतो. 10 दिवसामध्ये कधीही केला तरीही चालतो. मी पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी हमखास बनवतेच आणि एकदम सिंपल पद्धतीमध्ये बनवलेली आहे. फक्त लाल तिखट टाकून जिरेची फोडणी दिलेली आहे आणि मीठ टाकलं आणि वाफेवरती शिजवली ही भाजी. नैवेद्यही भरून झालेले होते बाप्पांना. दोन्ही पण बाप्पांजवळ आहे ना नैवेद्याची ताटं ठेवली मी. नंतर मग हेच ताट आम्ही जेवायला घेतो. तर अशा प्रकारे आजची माझी सर्व काही गणेश चतुर्थीची पूजा विधी झालेला आहे. इकडे पण मोदक ठेवला बाप्पांना. आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.